लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या दोन एप्रिलच्या भागामध्ये कला आणि अद्वैत वृद्धाश्रमाच्या इथे पोहोचतात, पण तिकडे त्यांना भांडतच बसण्यात इतका वेळ जातो. अद्वैत सांगत असतो, तू सगळं क्रेडिट घेण्यासाठी इथे आलेस. यावरती कला म्हणते, असं काय करतोयस? अरे मीच तुला सांगितलं ना या सगळ्या फ्रॉडबद्दल, आणि पेढीवरचं फ्रॉड पण मीच समोर आलो ना, क्रेडिट का घेईन मी? मी इथे फक्त चौकशी करायला आले. राहुल आपल्या सगळ्यांना फसवतोय आणि त्याचाच पुरावा शोधायला आले. पण तोपर्यंत ऑफिस बंद झाल्यामुळे आता मात्र तिथले कर्मचारी ऑफिसला लॉक लावून निघून जातात आणि दोघांनाही ऑफिसमधून काहीच माहिती मिळत नाही आणि दोघं जण आता तिकडून निघतात. तोपर्यंत मात्र आता इकडे खऱ्यांच्या घरामध्ये ज्या वेळेला दिनकर कामाला निघतो, दिनकरला खूप त्रास होत असतो, म्हणून त्याला संगी सांगत असते, आत्ता सध्या कामाला जाऊ नका, तुमची तब्येत बरोबर नाहीये. दिनकर म्हणतो, तुला कळत नाही का माझं जाणं किती महत्वाचं आहे, मला जायलाच पाहिजे. असं म्हणत दिनकर आता तिकडून निघतो. संगी त्याला थांबवत असते, पण दिनकर काहीच आणि कुणाचंच ऐकायला तयार नसतो आणि तडक तिकडून तो निघतो. संगी सांगत असते, थांबा. तर दिनकर संगीच्या अंगावरती जोरात ओरडतो. आत्तापर्यंत कधीही न ओरडलेला दिनकर इतका का ओरडतोय? संगीला जबरदस्त धक्का बसतो, काहीतरी गडबड आहे हे समजतं. आता दिनकरची तब्येत बरी नसताना पैशासाठी त्याला आता कामावरती जाणं भाग असतं. मग दिनकर कामावरती गेल्यावरती संगी विचार करते, काय घडलं असेल, म्हणजे इतके का हे चिडलेत? तोपर्यंत आता मात्र अद्वैत कार घेऊन बाहेर येतो आणि बस आता आता काही रिक्षाने जाणार आहेस का? आबांना परत कळलं ना की तू रिक्षाने चाललेस तर उगाचच परत गोंधळ होईल. यावरती कला म्हणते, अच्छा म्हणजे आबांना कळू नये की मी रिक्षेने आले म्हणून मी तुझ्यासोबत येऊ का? असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, अगं बास कर ना आता, चल की मी पण तिकडेच चाललोय, तुला सोडतो. असं म्हटल्यावरती कला म्हणते, ठीक आहे मी मागे बसते. यावरती अद्वैत म्हणतो, मागे नाही पुढे बस तू. कला आता पुढे बसायला येते, पाहते तर काय फ्रंट सीटवरती खूप सारे साड्यांचे बॉक्स असतात. कला म्हणते, हे कुठे ठेवू आता? यावरती अद्वैत म्हणतो, तुझ्याचसाठी आहे ना, तूच ठरव कुठे ठेवायचे ते. कला ते बॉक्स उचलून मागे ठेवते. मागे ठेवल्यावरती मग मात्र इकडे कला म्हणते, माझ्यासाठी माझ्यासाठी काय आहे हे? यावरती अद्वैत म्हणतो, साड्या आणल्यात मी. आता कलाला जरा धक्काच बसतो, माझ्यासाठी अद्वैतने साड्या आणल्या. तोपर्यंत इकडे आता रोहिणी रोहिणी सरोजला पेढा भरवत असते. सरोजला पेढा भरवत ती म्हणते, खरंच म्हणजे वहिनी चांदेकरांची सगळ्यात मोठी सून म्हणून तुझ्या कर्तव्यामध्ये तू कोणत्याही प्रकारचं कमी करत नाहीस, आजचा हा स्वीटचा मान तुझाच. असं म्हणत गोड गोड बोलत ती आता सरोजला लग्नासाठी एक कन्व्हिन्सच करत असते. तोपर्यंत इकडे अद्वैत आणि आता कला येतात. त्यावेळेला रोहिणी म्हणते, मोठा भाऊ आणि मोठी वहिनी यांचं सुद्धा तोंड गोड करायला पाहिजे ना, घ्या बरं. असं म्हणत ती स्वीट देत असते आणि अद्वैत म्हणत असतो, अगं त्या पिशव्या लपव. कला म्हणते, का काही चोरी आहे का पिशव्या लपवायला? आपण कोणत्याही प्रकारची जर का चोरी केली नसेल तर आपण का लपवायचं? असं म्हणत कला पिशव्या समोर आणते. त्यावेळेला रोहिणी म्हणते, अच्छा तुम्ही दोघं जण शॉपिंगसाठी गेला होतात का, काय काय घेतलंय काय? असं म्हणत ती आता कलाकडच्या साड्या आपल्या हातात घेते आणि म्हणते, सरोज वहिनी बघ तरी, अगं तुझ्या मुलाने तुझ्या सुनेसाठी साड्या आणल्यात साड्या. यावरती सरोजचं डोकं आता फिरतं. सरोज म्हणते, अद्वैत तू साड्या आणल्यास? अद्वैत म्हणतो, नाही नाही अगं मी त्या साड्या अंजूसाठी आणल्यात. असं म्हणत तो आता अंजूसाठी साड्या आणल्यात सांगतो. मग मात्र सरोज म्हणते, अंजूसाठी आणि साड्या आत्ता का? यावरती अद्वैत म्हणतो, अगं काही नाही, आपण स्टाफला वगैरे देतो ना त्यावेळेला. आता सरोज म्हणते, अरे पण आपण स्टाफला ऑलरेडी दिलेल्या आहेत साड्या. अद्वैत म्हणतो, नाही पण त्यावेळेला ती नव्हती ना इथे, म्हणजे अंजू नव्हती ना, म्हणून मी अंजूसाठी आत्ता साड्या आणल्यात. असं म्हणत अद्वैत आता इकडे तिकडे काहीतरी फिरवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सगळ्यांना समजायचं ते समजतं. अद्वैत सांगत असतो, या सगळ्यामध्ये माझ्या एका स्टाफ मेंबरने साड्यांचा बिझनेस सुरू केलाय, त्यामुळे साड्यांचा बिझनेस सुरू केल्यामुळे त्यांना हेल्प व्हावी म्हणून मी हे सगळं केलंय. अंजू ह्या घे साड्या. असं म्हणत सगळ्या साड्या अंजूकडे देत तो म्हणतो, तुला जर का काही एक्सचेंज करायचे असतील तर कर. कलाला मात्र हसू येतं, म्हणजे खोटं लपवण्यासाठी हा चांदेकर काय काय करेल तिला काही कळतच नसतं. अंजूला पण समजतं की या साड्या कलासाठी आणलेल्या आहेत. मग बिचारी अंजू त्या साड्या घेऊन आपल्या रूममध्ये नेऊन ठेवते. इकडे आता अंजू सांगत असते, रजनी वहिनी भरली भेंडी करायची ना? रजनी सरोजकडे बघते, वहिनी वहिनी, पण सरोजचं लक्षच नसतं. तिच्या लक्षात हा सगळा प्रकार आलेला असतो की काहीतरी अद्वैत आपल्यापासून लपवतोय हे तिला समजलेलं असतं. मग मात्र रजनी म्हणते, वहिनी लक्ष कुठे आहे? यावरती सरोज म्हणते, ठीक आहे कर तुला जे पटेल ते. तोपर्यंत इकडे आता संगीने त्या डॉक्टराला कॉल लावलेला असतो. डॉक्टराला कॉल लावून संगी म्हणते, म्हणजे तुमच्यापासून तसं काही लपलेलं नाहीये, सगळं सत्य तुम्हाला माहिती आहे. मागच्या लग्नामध्ये आमच्याकडून खूप मोठा गोंधळ झाल्यामुळे आमच्याकडे कर्जाचा डोंगर झालाय, त्यामुळे मला असं वाटतं की आपण हे लग्न साधेपणाने करूया का? यामध्ये डॉक्टर म्हणतात, अहो आई काय म्हणताय, मी कुठे तुम्हाला म्हटलं की तामझाम करायचंय लग्नामध्ये, मला फक्त नैनासोबत लग्न करायचंय बस, मला तिच्यासोबत संसार करायचा आहे, अगदी लग्न साध्या पद्धतीने केलं तरी सुद्धा मला चालणार आहे. इकडे आता काजू सांगत असते, बघितलंस म्हणजे त्यावेळेला लग्नातनं पळून गेली नसतीस तर चांदेकरांच्या घरामध्ये धूमधडाक्यात राहिली असतेस, आता आता घे साध्या पद्धतीने लग्न, स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतलायस तू. असं म्हणत काजू आता नैनाला चिडवत असते. नैना विचार करते, काहीही करून मला राहुलशी बोललंच पाहिजे, हे जरा अतिच होत चाललेलं आहे. असा विचार करत असताना तिकडे आता दिनकर येतो. दिनकर येतो तोच खाली कोसळतो. दिनकर खाली कोसळल्यावरती इकडे आता संगी, नैना आणि काजू काय झालं काय झालं म्हणून त्याला बेडवरती घेऊन जातात. दिनकरला बेडवरती ठेवल्यावरती मग मात्र डॉक्टरांना कॉल केला जातो. दिनकर कोणालाही सांगत नसतो, पण तो डबल शिफ्टमध्ये काम करत असतो. आता दिनकरला बघण्यासाठी डॉक्टर येतात. डॉक्टर दिनकरला चेक करतात. तोपर्यंत अंजू आता इकडे अद्वैतच्या रूममध्ये येते. अद्वैतच्या रूममध्ये अंजू येते आणि म्हणते, मला माहिती आहे सर, तुम्ही या साड्या माझ्यासाठी नाही आणलेल्या आहेत, या साड्या तुम्ही कलाताईंसाठी आणल्यात, या साड्या तुम्ही स्वतःच्या हाताने कलाताईंना द्या. असं म्हणत साधी भोळी अंजू आता त्या सगळ्या साड्या अद्वैतला नेऊन देते.
अद्वैतकडे सगळ्या साड्या आल्यावरती तो आता कलाच्या स्टोर रूममध्ये यायला निघतो. कला इकडे विचार करत असते, काय करू काय करू म्हणजे या सगळ्यामध्ये सत्य बाहेर येता येईल. आज जर का वेळेमध्ये त्या आश्रमात पोहोचलो असतो तर कदाचित सत्य कळलं असतं, पण या राहुलला मी असा सोडू शकत नाही असा विचार करत कला असताना तिकडे आता अद्वैत येतो, दार लावतो, दाराची कडी घालतो. त्यावरती कला चिडते, काय काय चाललंय काय हे? मी त्या वेळेला तुझ्या रूममध्ये आले तर आई बघते, आता नाही का सरोज मॅडम बघणार, असं म्हणत ती पुन्हा भांडायला लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो, तुला ह्या साड्या द्यायला आलो होतो. कला म्हणते, का खाली तर खोटं बोललास ना, खाली तुझी सांगायची हिंमत नाही ना झाली की तू साड्या माझ्यासाठी आणल्यास म्हणून, मग आत्ता हे नाटक करण्याचं कारण काय? अद्वैत म्हणतो, हे बघ मी साड्या यासाठी आणल्यास, चांदेकरांची सून आहे, चार लोक तुला हसतात म्हणून मी या साड्या आणल्यात. यावरती कला सांगते, त्या साड्या मला नको आहेत, असं लपून छपून या साड्या मला नाहीच वापरायच्या आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, मला माहिती होतं की तू ही अशी आगाऊगिरी करणारच. यावरती मात्र आता कला सांगत असते, ते सगळं बाजूला जाऊ दे, आपल्याला राहुल आणि या राधाचं लग्न थांबवायला पाहिजे. अद्वैत म्हणतो, हो पण माझ्या घरच्यांना मी पुराव्याशिवाय काहीच सांगू शकत नाही. त्यावरती मग मात्र कला म्हणते, तुला समजतंय का, राहुल हा फक्त आपल्याला नाही, नैनाताईला एकट्याला फसवत नाहीये, आपल्याला पण फसवतोय, त्या राधा सरदेसाईला पण फसवतोय, सरोज मॅडमला पण फसवतोय. त्याचं भांड फोडल्याशिवाय सगळ्यांना कसं कळेल की तो खोटं बोलतोय हे? यावरती अद्वैत म्हणतो, मला ते पटतंय, पण पुरावा नक्कीच असला पाहिजे, पुरावा असल्याशिवाय मी माझ्या घरच्यांना नाही हे सांगू शकत ना. यावरती कला म्हणते, राहुलमुळेच आपण या सिच्युएशनमध्ये आहोत, राहुलमुळेच आपलं लग्न झालंय आणि त्यामुळे आपण या सिच्युएशनमध्ये अडकलोय, या सगळ्यामध्ये राहुल दोषी आहे. अद्वैतला हे पटत असलं तरी सुद्धा राहुलच्या विरोधात आता त्याच्याकडे कोणता पुरावा नसतो आणि हाच पुरावा शोधण्यासाठी कला आणि अद्वैत दोघं जण प्रयत्न करत असतात. इकडे आता डॉक्टर येतात, दिनकरला चेक करतात आणि यांची यांची परिस्थिती नाजूक आहे, यांना जास्त काम वगैरे करू देऊ नका, आराम करायला पाहिजे असं संगीला सांगतात. मग संगी तिकडून निघून जाते. तोपर्यंत दिनकर विचार करत असतो, काहीही करून मला कामावरती जायलाच पाहिजे, नाहीतर माझा पगार कट होईल. मग दिनकर आपल्या कामाच्या ठिकाणी फोन लावतो आणि आजच्या वेळेला मी आलो नाही किंवा आजच्या दिवसाला मी आलो नाही तर चालेल का असं म्हणून त्याच्या आता मालकाला विचारतो. मालक म्हणतात, आज तुम्ही आला नाही तर तुमची नोकरी गेली म्हणून समजा, असं म्हणत मालक आता दिनकरला सुनावतात. मग दिनकर म्हणतो, नाही नाही मी ताबडतोब येतो. आता तशा अवस्थेमध्ये दिनकर पुन्हा एकदा कामाला जायला निघतो, संगीला काही सांगतच नाही. इकडे आता सोहम आपल्या रूममध्ये छानपैकी लँडस्केप पेंटिंग काढत असतो. तोपर्यंत तिकडे आता कला येते. कला म्हणते, सोहम. यावरती सोहम म्हणतो, बोल ना कलाताई, काय बोलतेस? यावरती कला सांगते, मला तुला मी तुला एक काम सांगितलं होतं, म्हणजे त्या दोघांसोबत सेल्फी काढायला. त्यावरती सोहम म्हणतो, हो मी सेल्फी तर काढलाय पण मी विसरून गेलो, पण मला तू सांग हे सगळं तू का करायला सांगितलं होतंस, म्हणजे या सगळ्यामध्ये त्याचा उपयोग काय आहे? कला सांगते, तेच तुला सांगायला आले. तो जो सेल्फी काढलास ना तो सेल्फी तू तुझ्या सोशल मीडिया हँडलवरती पोस्ट कर. यावरती मग मात्र सोहम म्हणतो, पण का ग हे कलावहिनी, हे का करायचंय? कला म्हणते, कसं आहे ना, तू तुझ्या सोशल मीडिया हँडलवरती हे पोस्ट केलंस तर नैनाताई आणि राहुलच्या दुसऱ्या गर्लफ्रेंड आहेत ना, सगळ्यांना समजेल सगळ्यांना समजेल की राहुलचं लग्न होतंय. तू तसं कॅप्शन पण लिही की राहुल आणि राधा हे दोघं जण एकमेकांसोबत लग्न करतायत, असं कॅप्शन लिहून तू हे टाकून दे. म्हणजे काय होईल, त्याच्या सगळ्या गर्लफ्रेंडना हे अलर्ट होईल आणि मग मात्र मला नैनाताईचे डोळे सुद्धा उघडता येतील. यावर ते सोहम म्हणतो, हो कलाताई तुझी आयडिया मला आवडली, तू जे बोललीस ना ते मला पटलेलं आहे. त्यावरती कला म्हणते, ठीक आहे तू माझी मदत कर आणि हे तू लँडस्केप खूप चांगलं काढलेलं आहेस, पण थोडा कॉन्फिडन्स पाहिजे याच्यामध्ये, पण सरावाने तुला तो कॉन्फिडन्स येईल. यावरती सोहम म्हणतो, कलावहिनी तू जे सांगितलंस ना ते मी नक्की ऐकेन आणि माझ्या पेंटिंगमध्ये नक्की प्रोग्रेस करेन आणि तू काळजी करू नकोस, मी माझ्या सोशल मीडिया हँडलवरती ताबडतोब तो फोटो आणि कॅप्शन अपलोड करतो. असं म्हणत मग मात्र सोहम त्या फोटो सकट त्या दोघांचं लग्न ठरले असं कॅप्शन टाकून सोशल मीडिया हँडलवरती पोस्ट करतो. तोपर्यंत झालं ते पोस्ट झाल्यावरती राहुलच्या गर्लफ्रेंडचा दणादण त्याला सकाळपासून कॉल यायला लागतो. राहुल विचार करतो, ही रीता, टीना, मीना या सगळ्यांचे फोन का येत आहेत, आणि एक एक करत तो फोन कट करत असतो. फायनली सारखा सारखा फोन वाजतो. मग मात्र राहुलला फोन उचलायला लागतो. एका गर्लफ्रेंडला दुसऱ्या गर्लफ्रेंडचं नाव, दुसरीला तिसरीचं, असं बोलत आता तो झोपेतच बडबडायला लागतो. त्यावर त्याची गर्लफ्रेंड म्हणते, तू मला चीट करतोयस, तू लग्न करतोयस. यावर ती मग मात्र राहुल म्हणतो, नाही नाही. पण तितक्यात दुसऱ्या गर्लफ्रेंडचा फोन येतो, श्रुतीचा फोन येतो. राहुल विचार करतो, हे काय घडलं, म्हणजे एकाच वेळेला सगळ्यांना समजलं कसं? अजूनही राहुलला कळलेलं नसतं की सोहमने सोशल मीडिया हँडलवरती हे सगळं अपलोड केलंय. आता कला किचनमध्ये येते आणि काम करू लागते. त्यावेळेला अंजू म्हणते, कलाताई तुम्ही राहू दे ना, म्हणजे या घरात आल्यापासून तुम्ही सारखी कामावरती कामं कामावरती कामं करत असता, मला काही करूनच देत नाहीये. यावरती आता मात्र कला म्हणते, रिकामी बसून तरी मी काय करू अंजू, असू दे की करू दे मला कामं. इकडे आता राहुलचे फोन कॉल्स काही थांबतच नसतात. मग मात्र श्रुती राहुलला भेटायला येते आणि आता राहुलचा नाईलाज होतो, त्याला श्रुतीला भेटण्यासाठी बाहेर जावं लागतं आणि नेमकी कला हे सगळं पकडते. श्रुती आणि राहुल हे आता कारमध्ये असतात आणि कलाने त्याला रंगे हात पकडलेलं असतं. कला हे सगळं दृश्य पाहते आणि ती विचार करते, काहीही झालं तरी मला श्रुतीची मदत घेतली पाहिजे. आता राहुलने श्रुतीला मनवलेलं असतं, पटवलेलं असतं की हे लग्न मी करणार नाहीये, घरचे जबरदस्ती करतायत आणि श्रुती पटते. पण आता श्रुतीचे डोळे उघडायला कला येते. कला म्हणते, हे बघ, या सगळ्यामध्ये तू माझी जर का मदत केलीस ना तर तर या सगळ्यामध्ये आपण बाहेर पडू शकतो. म्हणजे तू सुद्धा या सगळ्यामध्ये अडकती आहेस आणि माझी नैनाताई पण या सगळ्यात अडकते. तुला माहिती आहे का, माझी नैनाताई या राहुल सोबत लग्नातनं पळून गेली होती आणि म्हणून म्हणून हे लग्न झालं नाही आणि म्हणून मला लग्न करावं लागलं. तू या सगळ्यामध्ये अडकू नको, राहुल काही चांगला मुलगा नाहीये, फ्रॉड आहे तो फ्रॉड. तू माझी मदत केलीस ना तर मी हे सगळं सत्य बाहेर आणेन. फायनली श्रुती आता कलाची मदत करायला तयार होते आणि सगळ्या घरच्यांच्या समोर, चांदेकरांच्या समोर सत्य सांगायला तयार होते. तोपर्यंत इकडे आता कला अद्वैतला भेटते आणि सांगते की मी श्रुतीला भेटले. अद्वैत म्हणतो कोण श्रुती? यावरती कला घडलेला प्रकार सांगते आणि सांगते राहुलची जर का ही अफेअर्स बाहेर आणायची असतील तर आपल्याला या मुलीची मदत घ्यावी लागेल. असं म्हणत कलाची हुशारी बघून अद्वैतला पण जबरदस्त धक्का बसतो. आणि आता कला आणि अद्वैत दोघं जण मिळून श्रुतीच्या मदतीने आता इकडे राहुलचा पर्दाफाश करणार आहेत आणि राहुलला सगळ्यांच्या समोर आता त्याची भांडेफोड करणार आहेत.